नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका. माझ्या या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुमची पाळी वेळेवर येईनाशी झाली आहे, मध्येच येते किंवा येतच नाही, केस प्रचंड गळायला लागले आहे, चेहऱ्यावर अनावश्यक केस यायला लागले आहेत, पिंपल्सचं प्रमाण वाढत चाललं आहे, बगलांमध्ये जांघांमध्ये काळे डाग पडत आहेत, मूड स्विंग्स याला तर काही बोलच नाही. तर थांबा, तुम्हाला कदाचित PCOD असू शकते. हे सर्व PCODचे लक्षण आहेत. PCOD म्हणजे काय? PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज, ज्यामध्ये आपल्या बॉडीमध्ये मासिक पाळी कंट्रोल करणारी दोन हार्मोन असतात, इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन. आपल्या शरीरात अँड्रोजन नावाचे पुरुष हार्मोन वाढायला लागते आणि ज्यामुळे चेहऱ्यावर केस, केस गळणे अशी लक्षणं दिसू लागतात. पुरुष हार्मोनमुळे आपली इस्ट्रोजन अँड प्रोजेस्टेरॉन हे व्यवस्थित काम करेनाशी होतात आणि आपल्या ओव्हरीजमध्ये गाठी म्हणजेच अंडाशयात गाठी, सिस्ट तयार होतात आणि या सिस्टमुळे अंड्याचा प्रवास करण्यास अडथळा निर्माण होऊन या सिस्टलाच आपण पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज असे म्हणतो. तर हे का होते? तर मगाशीच सांगितल्याप्रमाणे हार्मोनल इम्बॅलन्समुळे पॉलिसिस्टिक ओव्हरी डिसीज होतं. त्याचसोबत फास्टफूड खाण्याचं अतिप्रमाण, आपलं दैनंदिन जीवनात जो बदल झाला आहे तो, व्यायामाचा अभाव, आहारमध्ये समतोल नसणे, हे सगळ्या कारणांमुळे आपल्याला PCOD होण्याची शक्यता असते. PCOD झाल्यास आपण काय करू शकतो? तर सर्वप्रथम डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. त्याचसोबत आपल्या आहारामध्ये थोडासा बदल करावा. आहारामध्ये प्रथिनयुक्त, आयर्न, कॅल्शियमयुक्त अन्नाचा समावेश करावा. हिरव्या पालेभाज्या जसे मेथी, पालक, तसेच धान्य म्हणजे स्पेशली नाचणी, ज्यामुळे आपलं हिमोग्लोबिन वाढतं, रक्तपुरवठा व्यवस्थित होऊ शकतो. हिरव्या पालेभाज्या, कडधान्य, धान्य जसे नाचणी, ज्वारी आपल्या आहारात यांचा समावेश करावा. कमी साखर असलेली फळं जसे की सफरचंद, केळी यांचा आपल्या पपई यांचा आपल्या आहारात समावेश करावा. दररोज किमान 30 ते 35 मिनिटं चालणे प्रिफर करावे. त्याचसोबत तुमच्या व्यायामामध्ये तुम्ही भुजंगासन, प्राणायाम यांचा समावेश केल्यास तुमचा होणारा त्रास नक्कीच कमी होऊ शकतो. स्ट्रेस मॅनेजमेंटकडे जरा लक्ष द्या, कारण प्रचंड मूड स्विंग्स होऊ शकतात, होत असतात. तुम्हाला एखादी गोष्ट आवडत असेल, तुम्हाला एखादा छंद असेल तर त्या छंद जोपासण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुमचा स्ट्रेसवर कंट्रोल होऊ शकतो. त्याचसोबत वेळेवर झोपा आणि वेळेवर उठा.
PCODला घेऊन अनेक गैरसमज आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाचा गैरसमज म्हणजे PCOD कायमस्वरूपी असतो, तर असे नाही आहे. तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने, योग्य आहाराने आणि व्यायामाने त्याला नियंत्रित करू शकता आणि तुमचं निरोगी आयुष्य तुम्ही जगू शकता. बस त्याकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. PCODमुळे गर्भधारणा होऊ शकत नाही, तर हाही एक खूप मोठा गैरसमज आहे. PCODमुळे गर्भधारणेत अडचणी निर्माण होऊ शकतात, परंतु डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि योग्य मार्गदर्शनाने अनेक महिलांना गर्भधारणा राहिलेली आहे. आता जाता एक सांगते, तुमचे शरीर, तुमचे केस, तुमची त्वचा हे केवळ बाह्य आवरण आहे. तुम्हाला निरोगी राहायचे आहे तर तुमचे हार्मोन्स हीच तुमची शक्ती आहे. आपल्या हार्मोन्सकडे व्यवस्थित काळजी घ्या. महिन्यातून कमीत कमी एक दिवस स्वतःसाठी द्या आणि स्वतःकडे लक्ष द्या. तुम्हाला काय आहे, तुमच्या शरीरावर कुठे गाठी आहे किंवा तुमचे शरीर कसे आहे, तुम्हाला कोणता त्रास होतोय किंवा तुम्हाला काय आवडते त्याकडे लक्ष द्या. PCOD झालेल्या तुम्ही केवळ एकमेव नाही आहात. लाखो मुलींना आहे आणि लाखो मुलींनी त्यावर मातही केली आहे, तर तुम्हीही मात करू शकता. PCOD झाला म्हणून घाबरून जाऊ नका. डॉक्टरांचा सल्ला आणि योग्य मार्गदर्शन घेत राहा. धन्यवाद.